रायगडच्या माणगाव तालुक्यातल्या भादावमधल्या एस एस निकम इंग्लिश स्कूल अँड हाय ज्युनियर कॉलेजमध्ये सौ वरदाताई सुनील तटकरे रोबोटिक्स लॅब आणि ए, ए आय सेंटर या अत्याधुनिक विद्यालयाचं नामकरण सोहळा खासदार सुनील तटकरे मंत्री आदिती तटकरे वरदाताई तटकरे यांच्या उपस्थितीमध्ये पार पडलाय यावेळी खासदार तटकरे यांनी उपस्थित सर्वांशी मनमोकळा संवाद साधला आहे आणि सगळ्यांनाच दीपावलीच्या शुभेच्छाही दिल्या अत्याधुनिक तंत्रज्ञानावरती आधारित शिक्षण प्रणाली आणि नव्या पिढीला भविष्यातील कौशल्याने सक्षम करण्याच्या दृष्टीनं हे केंद्र माणगावसह सह परिसरातल्या विद्यार्थ्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी अत्यंत महत्वाचं आहे माननीय निकम साहेबांनी इंग्रजी माध्यमाच्या शैक्षणिक चालनाची चा सुरुवात करून ग्रामीण भागामध्ये आधुनिक शिक्षणाचा दीप प्रज्वलित केलाय आणि या शाळेचा आणि महाविद्यालयाचा निकाल हा नेहमीच शंभर टक्क्यांच्या आसपास राहिलेला आहे आणि हे अत्यंत समाधानकारक आहे तसंच स्पर्धा परीक्षांमध्ये स्थानिक विद्यार्थ्यांचा वाढता सहभाग सुनिश्चित करण्यासाठी डॉक्टर निकम साहेबांनी घेतलेला पुढाकार हा का उल्लेखनीय ठरतोय आपल्या रायगड जिल्ह्यामध्ये विद्यार्थ्यांना कृत्रिम बुद्धिमत्ता म्हणजेच ए आय आणि रोबोटिक्स सारख्या आधुनिक तंत्रज्ञानाचा लाभ मिळावा यासाठी उभारण्यात आलेल्या या, या केंद्राबद्दल आम्हाला अभिमान आहे आणि ह्या लॅबला सौ वरदताई सुनील तटकरे यांचं नावही देण्यात आलंय याचा आम्हाला अत्यंत आनंद आहे या सोहळ्याला सौ वर्धात सुनील तटकरे महिला व बालकल्याण मंत्री कुमारी आदित्य तटकरे संस्थेचे प्रमुख मान्यवर तसंच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी कार्यकर्ते आणि स्थानिक नागरिकही मोठ्या संख्येनं उपस्थित होते

त्याच्यामुळे हे एक आपल्या ठिकाणी आहे त्या कालावधीमध्ये खेळच्या एका रोटरी क्लबच्या माध्यमातून डॉक्टर आणि त्यांच्या सर्व विश्वस्तांनी नवीन कल्पना आणि ती स्पर्धा परीक्षेतल्या मुलांना सुद्धा त्याच पद्धतीने प्रावीच्या दृष्टातून उपयुक्त करावं त्या दृष्ट्यातून आधी त्यांची वेळ झाली चर्चा केली ट्रस्ट आम्ही शैक्षणिक दृष्ट स्थापन केला दोघांच्या संयुक्त विद्यमानातून नवीन पिढी या सगळ्या परिसरातली या स्पर्धा परीक्षेमध्ये सुद्धा किती आत्मविश्वस्त मिळवू शकते आहे त्याचं त्यांच्यावरती सुरुवातीपासूनच त्यांची जिद्द त्या निमित्ताने कशी बाळवावी प्रयत्न या ठिकाणी डॉक्टर साहेब आपण करताय मी आपल्याला आश्वस्थ करतो की मी पवित्र वेळेला वाघदाई देवीच्या साक्षीने हा उपक्रम जोपर्यंत आपण चालू ठेवा तोपर्यंत वाघाई ट्रस्ट पूर्णपणा सहकार्य आहे हा सतर्क चालू झाला आणि याच्यातून शिक्षण घेणारे किंवा स्पर्धा परीक्षेमध्ये भाग घेणारे विद्यार्थी विद्यार्थिनी उद्याच्या भविष्याच्या कालावधीमध्ये रामारुपाला यावे अशीच प्रार्थना आज वाकडे यांच्या शैली अधिकारी करतो रोबोटिक लॅब आणि सेंटर डॉक्टर मला मगाशी मोठा पण उद्घाटन करून इथं असू ते मला ना इथं घोषणा केल्याशिवाय तिथे जात आहे आणि ते बघितल्याशिवाय तुम्ही भाषा करू शकणार नाही आता असं एकदा डॉक्टर सांगितल्याच्या नंतर त्यांना ओलांडून काही सांगणं असं काय माझ्या स्वभाव नसल्यामुळे त्यांच्या ठरवलेल्या कार्यक्रमानुसार कार्यक्रम या ठिकाणी करावा असं ठरवलं आणि पण या सेंटर आणि ते रोबॉटिक लॅब त्या ठिकाणी घेतली तिथे जयंती देणाऱ्या सगळ्या त्यांचंही आम्ही ऐकलं ते सगळे दाखवते होते हवामान कसं आहे लोकशाही कसं आहे मैदानात आहे मानगावच्या खा मान खानावर कसं आहे हे सगळं त्याच्यावर कसं आहे सांग त्याच्याशी घालण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी आणि मग जे आहे आर्टिफिशियल इंटेलिजन्स त्याची सांगण आता नाही त्याच्यामध्ये घालण्याचं काम त्या ठिकाणी निश्चितपणे होणार आहे आणि मला विश्वास आहे की या जी पालखं आज म्हणजे आमच्या वेळेला सातवीपर्यंत वय वर्ष सात आल्याशिवाय पहिलीच्या वर्गात प्रवेश झाला आता मूल जन्मा आल्यापासून त्याचं ते फेसबुक पालक शोधत असतं जन्माला येण्याचं पासून सुरुवात झालेली असते की कुठं त्याला फेसबुकला घालायचं हा प्रवासला बदल झालेला आहे आणि आधी दिल्ली सांगितलं तर खरंच नाही गणेश माध्यमामध्ये गावच्या राजकीय स्कूलमध्ये नंतर मग मुंबईला गेल्याच्या नंतर त्याच्याचा मूलगडा नेमका काय असतो मी मराठी शेतक तुम्ही मग काय शब्द वापरलं मराठी दहा अशा मला मराठी येतो जास्ती काही येत नाही तर मी पण पहिली ते सातवी बारावी शिकलो आठवी शेरी शिकलो आणि सर्व काही धाव्या अकरावीला व्हायला गेल्याचं मिळालं माझ्या वड्यांना वाटत की मी डॉक्टर भाव फर्म्युसन कॉलेजला त्यावेळेला परब्युसन कॉलेजला ॲडमिशन काय फर्स्ट क्लास करायला शिवाय नाही त्याला सदुस्त सर्थ टक्के मार्के मिळाले वीस घंटा शंभर तेवीस शंभर मिळाले अंक्या घटामध्ये सांगले मिळाले वगैरे तिकडे गेलं पण जो मूल घ्या परंतु त्यांच्या वातावरणा मोठेपणे सांगायला काम्हाला विशेष सरांना शिक कॅपिटल ए कॅपिटल बी ची चार लाईनची वही गुरु त्याच्यावरती ते पाठांतर करायचं आपल्याला पण आता म्हणाला ते इंग्रजीमध्ये भाषण करते करू शकतो एवढं जमलं गुरुजनांच्या आशीर्वाद हा बाब सोडा पण तरी सुद्धा शेवटी आपल्याला सगळं सहजगत्या मिळत नाही तर त्याच्यासाठी त्या कालातीमध्ये खूप अवघड होतं आता तुम्ही सहज सहजगत्या या सगळ्या आपल्या स्थानातील विद्यार्थ्यांच्यासाठी उपलब्ध करून दिल्या ते नवीन एज्युकेशन संस्था असेल जिल्हा विभाग असेल तिकोली असेल वरंगा विभाग असेल आपल्या पहिले प्रत्येक संस्था शिक्षणाचं काम अध्ययन देण्याचं काम त्यानिमित्ताने करत आहेत अशा वेळेला नव्या आवारात्मक स्पर्धेमध्ये सुद्धा आपल्याकडची विद्यार्थी विद्यार्थिनी कुठेही कमी राहणार नाही याची खबरदारी आज या आर्टिफिशियल सेंटरच्या माध्यमातून आपण या ठिकाणी घेतात आता पत्नीचं नाव तुम्ही दिलं आता दोन मुलांना त्यांनी जन्म दिला इथे आर्टिफिशियल इंटेलिजन्स आहे ते त्यांच्याबद्दल काही फारसं बोलण्याची आवश्यकता असेल त्या मान्य आहे आदिती किंवा नेते आणि ते सगळे जन्म देण्याचा नंतर सगळं काही त्यांचं संगोपन जे तिने केलेलं नाही माझा सुख सुद्धा देण्याचा काही वाटा नाही आणि आपलं सगळं राजकारण आम्ही करत होतो पण आज सुसंस्कृत मुलं म्हणून समाज त्यांच्याकडे बघतो आहे हे माझ्यापेक्षा आहे तिचं नाव त्या ठिकाणी तुम्ही दिलेला त्याच्याबद्दल पती म्हणून कुटुंबाचा प्रमुख म्हणून डॉक्टर साहेब आपले आपले सर्व विश्वासांचे मी मनापासून आभारी व्यक्त करतो रुग्ण व्यक्त करतो आणि शेवटी एक्केचाळीस वर्षाचा चव्वेचाळीस वर्षाचा दीर्घ समाज आणि त्या माध्यमातून तिने दिलेली साथ अशा वेळेला एक नाव ज्या वेळेला दिलं जातं महानगर ठिकाणी त्याचा आनंद आणि अभिमान नक्कीच वाढत असतो आणि मला विश्वास आहे की उद्याच्या भविष्याव्याची उत्तम पिढी या या शिक्षण किंवा रोबोटिक्सच्या माध्यमातून निश्चितपणाने पाहायला मिळेल अनेक वेळा वेगवेगळ्या विमानतळावर जी गेली होती ते रोबोटिक शस्त्रज्ञ करतात दिसतात दाखवलं जातात

मेडिकल सायन्स डेव्हलप होत आहे त्याचा स्वीकार आपण ज्या ज्या पद्धतीने करतो त्याचा सुद्धा फायदा रुग्णांना मोठ्या प्रमाणात होत असतो आणि आम्हाला सर्वांना खचिनच अभिमान आहे की सोपान वर्षापूर्वी डॉक्टर तुम्ही या ठिकाणी आलात आपल्याही मुलांचा आपला त्यांचा जन्म या ठिकाणी झाला त्यामुळे ते या मानवाच्या मातीशी सम्रध झाले तर कधीकडे गावाला गेले आजोळी तर त्यांना उलट आजोळी कसायचे बघायला मिळेल पण इथे मात्र ते आता संग्रह झालेले आहे आणि मला खूप अभिमान आहे की ती दुसरी पिढीसुद्धा वैद्यकीय सेवा या सगळ्या परिसरामध्ये देत आहे असं अनेक काही घडत नाही घडत आणि अमेरिका युरोप इथे सगळे खूप अट्रॅक्टिव्ह खूप काय मिळत असतो त्याच्यामुळे सगळे तिथे डॉक्टर आपले भारतीयच आहेत पण इथलं ते सगळं क्लॅमांपेक्षा इथली सेवा महत्वाची आहे हे मानस ही पिढी ज्या पद्धतीने काम करत आहे त्याचा आम्हाला निश्चितपणाने अभिमान या ठिकाणी वाटतोय आता या सगळ्या काही कार्यक्रमाच्या निमित्ताने वेळ जशी आवीच झाली सर्वांना देच्या शुभेच्छा आहेत अशा वेळेला मग अशीच त्याच्यावर झाली की संध्याकाळची वेळ आजार करण्याची वेळ सगळ्या कशा येऊ शकतील आता हे तुम्हाला सर्वांना माहिती माझं काय करायचं समज आला नाही खाण्याशिवाय मला काय त्याच्याशी काही माहिती असली काही कारण नाही पण त्याच्यामुळे उपस्थिती डॉक्टर साहेब माझ्यासाठी महत्वाचं नाही आपण आणि आपल्या संस्थेने विश्वासाने दाखवलेलं प्रेम हे आमच्यासाठी खूप महत्वाचं आहे आणि उद्याच्या भविष्याव्याची योग्य पद्धतीने काळजी व्हायला प्रत्येक न्या मी पुन्हा एकदा आपल्याला आश्वस्त करतो की या संबंध कामामध्ये सहकार्य राहील मगाशी सूत्र करताना सांगितलं की विद्यार्थ्यांच्यासाठी स्कॉलरशिप सुरू आणि मी सर्व डॉक्टरांना विचारलं तर पहिलीपासून आठवीपर्यंत आहे एक आपल्या आजोबांच्या नावाने एक परमनंट फी द्या त्याच्यातून दरवर्षी किंवा एक लाख रुपयाची फेलोशिप किंवा पॉलिशिपूर त्याच्यात आपला हस्तक्षेप नाही जे डॉक्टर किंवा त्यांची संस्था गुणवत्तेवरती आधारित जे ठरवतील ती कशी करायची ती त्यांची ठरवावी आणि सगळ्या वर्गातल्या मुलांच्यासाठी सगळी लोक लाख ती दरवर्षी त्याचे जाऊस होणार नाही Thank you very much.